नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वी विषय भूगोल प्रकरण 7वे लोकसंख्या. आज आपण लोकसंख्या या प्रकरणाचा सविस्तर आणि व्यवस्थित अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं विधान अ, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या रिकामी जागा. पर्याय 1 कमी होते, 2 वाढते, 3 स्थिर होते, 4 अतिरिक्त होते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वाढते. जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या वाढते. दुसरं विधान आ, रिकामी जागा वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. पर्याय 1 0 ते 14, 2 14 ते 60, 3 15 ते 60, 4 15 ते 59. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 15 ते 59. 15 ते 59 वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. तिसरं विधान ई, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार रिकामी जागा घटकावर अधिक अवलंबून असतो. पर्याय 1 लिंग गुणोत्तर, 2 जन्मदर, 3 साक्षरता, 4 स्थलांतर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 साक्षरता. समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार साक्षरता या घटकावर अधिक अवलंबून असतो. अशा प्रकारे प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा हा प्रश्न या ठिकाणी आपण व्यवस्थित पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना पहिले आपल्याला विधान योग्य आहे की अयोग्य आहे ते बघायचं आहे. विधान जर योग्य असेल तर योग्य लिहायचं आहे आणि अयोग्य असेल तर उत्तरामध्ये अयोग्य लिहून ते विधान दुरुस्त करून लिहायचं असते. तर पहिलं विधान बघा, अ, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. विधान पुन्हा एकदा ऐका, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते.
उत्तर आहे अयोग्य. आता उत्तर अयोग्य असल्यामुळे दुरुस्त विधान लिहावं लागेल. तर दुरुस्त विधान आहे, प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या या दोन बाबीवरून लोकसंख्येची घनता समजते. म्हणजेच फक्त क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते का? तर नाही. लोकसंख्येची घनता कशा कशावरून समजते? तर प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या या दोन बाबींवरून लोकसंख्येची घनता समजते. दुसरं विधान आहे, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. उत्तर आहे योग्य. आता हे विधान योग्य असल्यामुळे दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही, कारण साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता आपल्याला समजते, ती योग्य त्या प्रमाणात ठरते, म्हणून हे विधान योग्य आहे. तिसरं विधान ई, ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. उत्तर आहे योग्य. एखाद्या ठिकाणची लोकसंख्या जर दुसरीकडे स्थलांतर झाली तर त्या ठिकाणी काय होते? तेथील मनुष्यबळ कमी होते आणि त्याचा मनुष्यबळावर काय होतो? विपरीत परिणाम होतो, वाईट परिणाम होतो. म्हणून हे विधान योग्य आहे. चौथं विधान ई, अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. उत्तर अयोग्य. आणि दुरुस्त विधान बघा, अधिक आर्थिक सुबत्ता व त्याचप्रमाणे लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, समान संधीची उपलब्धता आणि स्वातंत्र्य म्हणजे विकास होय. विधानामध्ये काय सांगितलं आहे? अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. फक्त आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास आहे का? नाही, तर त्याबरोबर इतरही गोष्टी लागतात. तर त्या कोणत्या आहेत? लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, सर्वांना समान संधी आणि स्वातंत्र्य ह्या गोष्टी विकास होण्यासाठी आवश्यक असतात. म्हणून दिलेले विधान अयोग्य आहे. पाचवं विधान उ, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 1 असतो. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 0.500 ते 0.600 या दरम्यान असतो. अशा प्रकारे प्रश्न दुसरा दिलेली विधाने आपण तपासली आहेत. जे विधान योग्य आहे ते योग्य लिहिलं आहे, जे अयोग्य आहे ते दुरुस्त करून सुद्धा लिहिलं आहे.
प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न अ, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? उत्तर, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात पुढील बाबी विचारात घेतल्या जातात. 1. लिंग गुणोत्तर रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे स्त्री व पुरुष याप्रमाणे लिंगानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 2. वयोगट रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे 15 वर्षाखालील, 15 ते 59, 60 वर्षावरील इत्यादी वयोगटानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 3. कार्यानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे कार्यक्षम व अकार्यक्षम याप्रमाणे कार्यक्षमतेनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 4. निवासस्थानानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे ग्रामीण व नागरी याप्रमाणे निवासस्थानानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. 5. साक्षरतेनुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे साक्षर व निरक्षर याप्रमाणे साक्षरतेनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. अशा प्रकारे लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात ह्या सर्व बाबी विचारात घेणे आवश्यक आहे, शिवाय घेतल्यासुद्धा जातात. प्रश्न दुसरा, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी करा. उत्तर, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल घटकांची यादी पहिले पाहूया आपण. 1. स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची योग्य प्रमाणात उपलब्धता. सखल भूभाग, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे योग्य प्रमाण, सुपीक मृदा, खनिज संपत्तीची विपुलता, कारखान्यांचा विकास, नागरीकरण, वाहतुकीच्या सोयीचा विकास, बाजारपेठांची उपलब्धता, राजकीय स्थिरता, आंतरराष्ट्रीय शांतता, अनुकूल राजकीय धोरण, अनुकूल सामाजिक रूढी व परंपरा. हे सर्व घटक लोकसंख्या वितरणावर अनुकूल परिणाम करणारे हे घटक आहेत. यानंतर लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या प्रतिकूल घटकांची यादी तयार करा.
लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या प्रतिकूल घटकांची यादी पुढीलप्रमाणे. स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची अनुपलब्धता, म्हणजे हे घटक पूर्ण प्रमाणात मिळत नाहीत. पर्वतीय प्रदेश व दुर्गम प्रदेश, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे खूप कमी किंवा खूप जास्त प्रमाण, नापीक मृदा, खनिज संपत्तीचा तुटवडा, कारखान्यांचा अपुरा विकास, अपुरे नागरीकरण, वाहतुकीच्या सोयीचा अभाव, बाजारपेठांची अनुपलब्धता, राजकीय अस्थिरता, आंतरराष्ट्रीय अशांतता किंवा युद्ध, प्रतिकूल राजकीय धोरण, प्रतिकूल सामाजिक रूढी व परंपरा हे आहेत प्रतिकूल घटक. अशा प्रकारे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी या ठिकाणी तयार केली आहे. तिसरा प्रश्न, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? उत्तर, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात पुढील समस्या असतात. 1. जल, वायू, हवा व मृदा यांचे वाढते प्रदूषण, वाहतुकीची कोंडी, निवासाच्या समस्या, वाढती गुन्हेगारी इत्यादी. चौथा प्रश्न, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात पुढील समस्या आढळतात. 1. विविध कौटुंबिक व सामाजिक समस्यात वाढ. 2. स्त्रियांवरील अत्याचारात वाढ इत्यादी. अशा प्रकारे प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, भौगोलिक कारणे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न अ, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. उत्तर, कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. दुसरा प्रश्न, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो.
उत्तर, 15 ते 59 या वयोगटातील लोकसंख्येस कार्यकारी लोकसंख्या म्हणतात. 15पेक्षा कमी आणि 60पेक्षा जास्त वयोगटातील व्यक्तींचा अकार्यक्षम लोकसंख्येत समावेश होतो. देशातील अकार्यक्षम व्यक्ती कार्यकारी लोकसंख्येवर अवलंबून असतात. देशातील कार्यकारी व्यक्ती नोकरी किंवा व्यवसाय करतात व त्याद्वारे देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. कार्यकारी लोकसंख्या गटाची गुणवत्ता अधिक असेल व तरुणांचे प्रमाण जास्त असेल तर देशाचा विकास जलद गतीने होतो. म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. तिसरा प्रश्न ई, वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. उत्तर, वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील बालकांचे किंवा युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील अवलंबित लोकसंख्येचे 15 वर्षांपेक्षा कमी वय असणारी लोकसंख्या आणि 60 वर्षापेक्षा जास्त वय असणारी लोकसंख्या आणि कार्यक्षम लोकसंख्येचे 15 ते 59 वय असणारी लोकसंख्या प्रमाण समजते. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता शासनाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रातील धोरणे योग्य प्रकारे निश्चित करता येतात. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील आर्थिक विकासाचा अंदाज बांधता येतो. म्हणून वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. चौथा प्रश्न ई, साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. उत्तर, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण अधिक असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक प्रगत होतो. ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण कमी असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात प्रगत होतो. साक्षरतेचा जीवनमान, जीवनाची गुणवत्ता, उपलब्ध संधी आणि स्वातंत्र्य या घटकांशी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे संबंध असतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. पाचवा प्रश्न उ, मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. उत्तर, मानव विकास निर्देशांक ठरवताना आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण हे तीन निकष विचारात घेतले जातात. देशातील राष्ट्रीय उत्पन्नाच्या, आयुर्मानाच्या आणि साक्षरतेच्या आधारे देशाच्या मानव विकास निर्देशांकाचे मूल्य ठरवले जाते. मानव विकास निर्देशांक देशातील नागरिकांचे जीवनमान, जीवनमानाची गुणवत्ता, नागरिकांना मिळणाऱ्या संधी, नागरिकांचे स्वातंत्र्य, सामाजिक कल्याण, लोकांचे समाधान इत्यादी घटक निर्देशित करतो. म्हणून मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. अशा प्रकारे प्रश्न चौथा, भौगोलिक कारणे द्या, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा, टिपा लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न अ, लिंग गुणोत्तर. उत्तर, एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. लिंग गुणोत्तराचे प्रमाण पुढील सूत्राद्वारे काढले जाते. सूत्र आहे लिंग गुणोत्तर प्रमाण बरोबर स्त्रियांची एकूण संख्या भागीला पुरुषांची एकूण संख्या गुणिला 1000. दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या अधिक असेल तर लिंग गुणोत्तर अधिक असते. याउलट दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या कमी असेल तर लिंग गुणोत्तर कमी असते. 2011च्या जनगणनेनुसार भारतात केरळ राज्यातील लिंग गुणोत्तर 1984 होते व ते सर्वाधिक होते. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर 929 होते. लिंग गुणोत्तरावर पुरुषांचे बहिर्स्थलांतर, स्त्रियांचा जन्मदर इत्यादी घटक परिणाम करतात. अशा प्रकारे लिंग गुणोत्तर यावर सविस्तर टीप लिहिता येते. दुसरा प्रश्न आहे वयोगट रचना. उत्तर, लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी म्हणजे वयोगट रचना होय. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील अवलंबित लोकसंख्येचे 15 वर्षापेक्षा कमी वय असणारी लोकसंख्या आणि 60 वर्षांपेक्षा जास्त वय असणारी लोकसंख्या आणि कार्यक्षम लोकसंख्येचे 15 ते 59 वय असणारी लोकसंख्या हे प्रमाण समजते. वयोगट रचना शासनास विविध धोरणे ठरवण्यास उपयुक्त ठरते. अशा प्रकारे वयोगट रचना यावर टीप लिहिता येते. तिसरी टीप आहे साक्षरता. उत्तर, वय वर्ष 7पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे साक्षर किंवा निरक्षर अशा दोन गटात वर्गीकरण करता येते. 7 वर्षावरील लिहिता वाचता येणाऱ्या व्यक्तीस साक्षर समजले जाते. साक्षरतेचे प्रमाण अधिक असेल तर देशाचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास जलद गतीने होतो. याउलट साक्षरतेचे प्रमाण कमी असल्यास देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात अडथळे निर्माण होतात. साक्षरतेचा जीवनमान, जीवनाची गुणवत्ता, उपलब्ध संधी आणि स्वातंत्र्य या घटकांशी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे संबंध असतो. अशा प्रकारे साक्षरता यावर टीप लिहून प्रश्न 5वा टिपा लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिला आहे. आता वेळ आहे आपल्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठ आहे एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. तर त्यासाठी प्रश्न आहे, लिंग गुणोत्तर म्हणजे काय? लिंग गुणोत्तर म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर शक्य असल्यास एका वाक्यात कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशा प्रकारे आपण वर्ग 8वी विषय भूगोल प्रकरण 7वे लोकसंख्या या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आणि गृहपाठ या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे स्वाध्याय संबंधित विविध वर्गाचे विविध विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेली व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.